वर्ल्ड कप सुरू होतोय, एक्साइटमेंट कमी आणि आश्चर्य जास्त अशी ही सिच्युएशन. कारण हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्यानं याची म्हणावी अशी चर्चा झाली नाही. त्यात W P L, under nineteen world कपमध्ये घुमलेलं वैभव सूर्यवंशी नावाचं वादळ यामुळे लोकांचाही फोकस हलला होता. अर्थात पाकिस्तानने नेहमीप्रमाणे काड्या करून चर्चा घडवून आणल्या. पण जरा सहा महिन्यांआधीचं टीम इंडियाचं चित्र आठवा. कुठल्याही फॉर्मॅटच्या टीममध्ये दोन नावं फिक्स असायची, एक हर्षित राणा आणि दुसरा शुभमन गिल. पण यंदाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप टीममध्ये शुभमन गिल बसला नाही, तर हर्षित राणा इंजुरीमुळे बाहेर गेल्याचं जवळपास नक्की झालंय. हर्षित राणाच्या जागी मोहम्मद सिराज खेळण्याची शक्यता आहे. पण होम ग्राउंडवर खेळणाऱ्या, वर्ल्ड कप जिंकण्यासाठी फेवरेट असलेल्या टीम इंडियाला कुठल्या पाच गोष्टींचं टेन्शन असेल, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिलं टेन्शन हर्षित राणाचं नसणं. हर्षित राणावर एक शिक्का लागला होता, तो वशिला प्लेअरचा. के के आर कोटा, गंभीरचा लाडका, प्रत्येक टीममध्ये स्थान, यामुळं हर्षित राणा फोकसमध्ये आला. पण त्यानं सातत्यानं चांगला परफॉर्मन्स दिला आणि टीममधली आपली जागा कायम ठेवली. वर्ल्ड कपच्या आधी झालेल्या न्यूझीलंड विरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजमध्ये हर्षित राणाला फारसं यश आलं नाही. त्याला विकेट फक्त दोन मिळाल्या. इकॉनॉमी पण फार चांगली नव्हती. पण त्यांना आपण शेवटच्या नंबरला येऊन चांगली बॅटिंग करू शकतो हे वन डे सिरीजमध्ये दाखवून दिलं. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शेवटच्या नंबरला बॅटिंगला येणारे बॅटर्स हे बॅटिंगमधले टॉम क्रूज नसले तरी चालतात. त्यांना फक्त टायमिंग आणि ताकदीचं गणित लावता आलं पाहिजे. हे गणित हर्षित राणाला परफेक्ट लावता यायचं. आता त्याच्या जागी सिराज इन होण्याची चर्चा आहे. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी बी सी सी आयकडून ऑफिशियल स्टेटमेंट आलं नसलं तरी सिराजला मुंबईत बोलवण्यात आल्याच्या बातम्या आहेत. हर्षितकडे चांगला स्पीड आहे तर सिराजकडे चांगला स्विंग. त्यात टी ट्वेंटीमध्ये सिराजचा एखादा दिवस खराब असला तर गडी किती गंडू शकतो याचा अंदाज आर सी बी फॅन्सला आहेच. त्यात अर्शदीप आणि सिराज असे दोन स्विंग बॉलर टीम इंडिया मैदानात उतरवेल, त्यामुळे स्पीडचा लोड बुमरावर असेल. भारतात पहिल्या काही ओव्हर सोडल्या तर बॉल फारसा स्विंग होत नाही, त्यामुळं लो टाव हर्षित राणा हे म्हणून न देण्याची जबाबदारी सिराजवर आली आहे. टीम इंडियाला दुसरं टेन्शन असेल संजू सॅमसनच्या हरवलेल्या फॉर्मचं. एक काळ होता जेव्हा संजू सॅमसन टीममध्ये कधी येणार, त्याला टीममध्ये का घेत नाही याची जोरदार चर्चा व्हायची. त्यात सॅमसनच्या जागी शुभमन गिलला टीममध्ये एंट्री देण्यात आली. ओपनिंगचा स्लॉट सुद्धा मिळाला. गिल फेल गेला, सॅमसन आत आला. एका वर्षात चार टी ट्वेंटी सेंचुरीज करणारा सॅमसन इथे गणला. न्यूझीलंड विरुद्ध त्याला पाचही टी ट्वेंटी मॅचेसमध्ये संधी मिळाली, पण त्याचा हाय स्कोअर फक्त चोवीस रन्स होता. त्यात याच सिरीजमध्ये ईशान किशनने धमाका केला, त्यामुळे वॉर्मअप मॅचमध्ये ईशान किशन खेळला, संजूला बॅटिंग सुद्धा मिळाली नाही. तिलक वर्मा टीममध्ये आल्यानं टीम इंडियाचा ठरलेला नंबर तीन रेडी आहे, पण तिलकचं आत्ताच इंजुरीमधून बाहेर येणं बघता तो सगळ्या मॅचेस खेळेल का हा प्रश्न आहे. त्यामुळे ओपनिंगला संजू आणि तीन नंबरला ईशान हे कॉम्बिनेशन पाहायला मिळू शकतं. अशावेळी अभिषेक सनाट फॉर्ममध्ये असला तरी संजूवर जास्तीचं प्रेशर असणार, त्याची बाजू कमी पडली तर अभिषेकवर प्रेशर येणार. त्यामुळे संजू जर क्रीजवर आला तर त्याला प्रत्येक चान्स कन्व्हर्ट करावाच लागणार आहे.
टीम इंडियाला तिसरं टेन्शन आहे ऑलराऊंडर्सचं. टेस्ट क्रिकेटमध्ये बादशाह असणारी टीम इंडिया मागच्या काही महिन्यात टेस्ट क्रिकेटमध्येच गणली, त्यातही होम ग्राउंडवर गणली. एक कारण सांगण्यात आलं ऑलराऊंडर्सचं. टेस्ट टीममध्ये खोऱ्यानं असलेले ऑलराऊंडर्स टीम इंडियाचा रीतसर गेम करून गेले. आता टी ट्वेंटीमध्ये काय परिस्थिती आहे तर व्हाईस कॅप्टन असलेला अक्षर पटेल हा ऑलराऊंडर, हुकमाचा एक्का असलेला हार्दिक पंड्या सुद्धा ऑलराऊंडर आणि शिवम दुबे सुद्धा ऑलराऊंडर. आता हे तिन्ही ऑलराऊंडर्स एकत्र खेळू शकतात, पण स्पिन फ्रेंडली पिचेसवर तीन स्पिनर्स खेळवायचे असतील तर कुठला ऑलराऊंडर बसणार आणि स्पेशलिस्ट प्लेयर्सपेक्षा ऑलराऊंडर्स खेळवण्याचा डाव पुन्हा अंगाशी येणार का यावर खेळ असेल. त्यात अक्षर पटेल इंजुरीमधून आत्ताच बाहेर आला असल्यानं इतर ऑलराऊंडर्सवर प्रेशर असणार आहेच. टीम इंडियाला चौथं टेन्शन असेल स्पिनर्स चालण्याचं. भारतात होणाऱ्या मॅचेस स्पिन फ्रेंडली पिचेसवरती होतील. इथं बॉल हातभर वळत असतोय, पण पहिल्या इनिंगला. दुसऱ्या इनिंगला जर दव पडलं तर भले भले स्पिनर्स दट्ट्या खाणार हे नक्की. न्यूझीलंड विरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजमध्ये कुलदीप यादवला तीन, वरुण चक्रवर्तीला तीन आणि अक्षर पटेलला चार विकेट्स मिळाल्यात. एका बाजूला पेस बॉलर्सने धुव्वा उडवलेला असताना स्पिनर्सला म्हणावा असं यश मिळालेलं नाही. त्यामुळे टर्निंग ट्रॅक्सवरती टीम इंडियाला जिंकायचं असेल तर स्पिनर्सने विकेट काढणं गरजेचं आहे. त्यातही मधल्या ओव्हर्समध्ये न्यूझीलंड विरुद्ध ज्या पद्धतीने रन्स लीक झाले तसेच रन्स वर्ल्ड कपमध्ये लीक झाले तर खेळ आणखी बिघडणार आहे. त्यामुळे स्पिनर्स कसे परफॉर्म करतात, स्कोअर डिफेंड करताना प्रेशर किती कायम ठेवतात हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असेल. कारण मिडल ओव्हर्समध्ये मॅच सुटली तर शेवटी दोन्ही एंडने बुमरा आला तरी फार फरक पडत नसतोय. अर्थात batters win you matches, bowlers win you tournaments हे सूत्र आहेच. त्यामुळेच स्पिनर्सचा गेम हा सगळ्यात कळीचा मुद्दा ठरू शकतो. टीम इंडियाचं पाचवं टेन्शन असेल पाकिस्तान विरुद्धची मॅच होणार की नाही होणार हा मोठा प्रश्न. त्यात पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी ही मॅच होणार नाही यावर आपण ठाम असल्याचं सांगितलं असलं तरी पाकिस्तानचा इतिहास हा युटर्नचा आहे. कधी गपकन गणित बदलेल काही सांगता येत नाही. ठरल्यानुसार टीम इंडिया कोलंबोला जाईल, तिथं प्रॅक्टिस करेल, प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेईल. कॅप्टन सूर्यकुमार यादव हा टॉसला जाईल, तेव्हा पाकिस्तानी कॅप्टन आला नाही तर मॅच होणार नसल्याची घोषणा होईल. थोडक्यात खेळ मोठा आहे. आता पाकिस्तानच्या क्रिकेट टीमला आजा भिडले असं म्हणत सामोरं जाणं सोपं आहे, पण मॅच होणार की नाही, नेमकं काय होणार याचं प्रेशर घेण्याचा खेळ जास्त मोठा आहे. किती नाही म्हणलं तरी पाकिस्तानचा हा प्रेशर गेम एक मेंटल बबल तयार करू शकतो, जो मोडून बाकीच्या टुर्नामेंटकडे लक्ष देणं टीम इंडियासाठी गरजेचं असेल. जे एशिया कपमध्ये केलं त्याचाच रिपीट टेलिकास्ट आता द्यावा लागेल. अर्थात जितकं टेन्शन कागदावर आहे तितकं ग्राउंडवर असण्याची शक्यता कमी आहे. अभिषेक आणि ईशान खुंखार सुटलेत, वरुण मागच्या वर्ल्ड कप सारखा चालला तर निम्मा डाव सहज हातात येतो आणि सूर्यभाऊला रन्सचा पत्ता सापडल्यानं समोरच्या टीमच्या फिल्डर्सची पंचायत तेवढी नक्की आहे. पण डिफेंडिंग चॅम्पियन्स म्हणून खेळणं, होम ग्राउंडवर खेळणं ह्याचं ॲडिशनल प्रेशर असेलच. राहिला विषय गंभीरचा, टेस्ट वन डेचं जाऊ द्या, टी ट्वेंटी कोचिंगमध्ये गंभीरचं रेकॉर्ड खतरनाक आहे. त्यामुळे जी जी मेंटॅलिटी वर्ल्ड कपमध्ये धुमाकूळ घालू शकते. बाकी तुमच्या टॉप फोर टीमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कपबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.